नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर वणी आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक पाचशे नऊ क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल. जातुती लाल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सरसंद्र चौतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र तेहतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, सरसंद्र पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे नऊ क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक नऊ हजार आठशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चोवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आल्याचा तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.